नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण kotwal bharti दोन हजार तेवीस याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. मुंबई जिल्ह्यामध्ये कोतवाल पदांची भरती निघालेली आहे आणि याची एकूण जागा जी आहे ते पंचवीस जागा आहे. तर आता आपण पाहणार आहोत या जागा ज्या दिलेल्या आहे या कोणत्या कास्टसाठी किती आहे, याची पात्रता काय आहे आणि याचा सिलेबस काय आहे. तर तुम्ही जर कोतवाल पदाचा अर्ज भरलेला असेल कोणत्या जिल्ह्यातला तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये सिलेबस कशा प्रकारचा राहणार आहे, कोणकोणते प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर तुम्ही पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर बघा मित्रांनो, मुंबई उपनगर जिल्ह्याच्या आस्थापनेवरील कोतवाल भरतीसाठी जाहीरनामा. या ठिकाणी जे अंधेरी तालुका आहे याच्या एकूण जागा आहे चौदा. अंधेरी तालुक्यात चौदा जागा आहे आणि यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा दिलेला आहे आणि महिलासाठी जागा आहे की नाही हे पण या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे स्पेशल महिला आरक्षण मित्रांनो या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, अंधेरीच्या चौदा आहे, नंतर आहे बोरिवलीचे चार जागा आहे आणि कुर्लाच्या सात जागा आहे. तर या तीन तालुक्यासाठी मित्रांनो ही भरती निघालेली आहे. आणि अर्ज भरताना तुमच्या कास्टच्या जागा व्यवस्थित या ठिकाणी चेक करायच्या. तर याची पात्रता चौथी पास, चौथी पास असणे गरजेचं आहे. वयोमर्यादा अठरा ते चाळीस वर्षापर्यंत. ठीक आहे, सर्व कास्टच्या उमेदवाराला वयोमर्यादा ही अठरा ते चाळीस वर्षापर्यंत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे, अर्जदार ज्या तालुक्याच्या कोतवाल पदासाठी अर्ज सादर करणार आहे त्या तालुक्यातील स्थानिक रहिवासी असावा. तर मित्रांनो, जे तीन तालुक्यासाठी भरती निघालेली आहे, तुम्ही संबंधित तालुक्यातले रहिवासी असाल तरच तुम्ही त्यासाठी अर्ज भरू शकता. जसे की अंधेरी तालुक्यावाले अंधेरीमध्ये अर्ज भरेल, बोरिवलीवाले बोरिवलीमध्ये अर्ज भरेल आणि कुर्लावाले कुर्ल्यामध्ये अर्ज भरेल. ठीक आहे, संबंधित तालुक्यामध्ये अर्ज तुम्ही भरू शकता. तर मित्रांनो, तुमची बघा लेखी परीक्षा दिनांक, तुमची लेखी परीक्षा होणार शंभर गुणाची आणि ही होणार आहे सहा ऑगस्टला. सहा ऑगस्टला तुमची या ठिकाणी लेखी परीक्षा घेतल्या जाणार आहे. आणि याचा सिलेबस बघा मित्रांनो, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी, गणित या विषयावर तुमची परीक्षा होणार आहे आणि संबंधित जिल्ह्याची माहिती. जर तुम्ही कोणत्या जिल्ह्यात जर अर्ज भरलेला असेल, समजा तुम्ही वर्धा भरलेला असेल किंवा नागपूर भरलेला असेल किंवा भंडारा भरलेला असेल, कोणत्या जिल्ह्यात जर तुम्ही अर्ज भरलेला असेल तर हा सिलेबस राहणार आहे. तुमचं जी केस राहणार आहे, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी, गणित आणि तुम्ही ज्या जिल्ह्यात अर्ज भरलेला असेल त्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी विचारल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचा मित्रांनो, हा सिलेबस कॉमन सिलेबस आहे आणि तुम्हाला संबंधित जिल्ह्याची माहिती एक्झाममध्ये विचारल्या जाणार आहे. तर लेखी परीक्षा ही पन्नास प्रश्नाची वस्तुनिष्ठ स्वरूपाची असेल, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण अशा प्रकारे तुमची लेखी परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाईल.
आणि ज्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल लागू आहे त्यांनी नॉन क्रिमिनल अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. तुम्हाला हा अर्ज विकत घ्यावा लागेल. तर अंधेरीचा अर्ज या ठिकाणी मिळेल, बोरिवलीचा अर्ज या ठिकाणी मिळेल आणि कुर्लाचा अर्ज मित्रांनो या ठिकाणी मिळेल. ठीक आहे, तुम्हाला वीस रुपयाचा अर्ज त्या ठिकाणी विकत घ्यावा लागेल आणि त्याच ठिकाणी तुम्ही जमा करू शकता. ठीक आहे, त्यासोबत कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे असेल तर संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचे. तर अर्ज तुम्ही पोस्टाने पण पाठवू शकता. सतरा जुलैची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, दिलेल्या पत्त्यावर जाऊन तुम्ही अर्ज जमा पण करू शकता किंवा पोस्टाने पण पाठवू शकता. संबंधित पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. ज्या तालुक्याच्या ठिकाणी अर्ज भरलेला आहे त्याच तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही अर्ज पाठवायचा. सतरा जुलै याची अंतिम तारीख आहे. आणि अर्जासोबत तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल, सातशे रुपये ओपन कॅटेगरीला आणि पाचशे रुपये मागासवर्गीय उमेदवाराला. ठीक आहे, तर हे मित्रांनो फी तुम्हाला डी डी स्वरूपात भरायची आहे. डी डी तुम्हाला सदस्य सचिव कोतवाल निवड समिती या नावाने तुम्हाला डी डी काढावा लागेल. ठीक आहे, ओपन कॅटेगरीला सातशे रुपये आहे आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये आहे. आणि मित्रांनो वीस जुलैला तुमची यादी या ठिकाणी लावण्यात येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये दिलेली आहे, पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची. सत्तावीस जुलैला तुम्हाला या ठिकाणी ओळखपत्र म्हणजे प्रवेशपत्र पण दिल्या जाणार आहे. पोस्टाने पाठवल्या जाईल किंवा ईमेलद्वारे पण पाठवल्या जाऊ शकते. तर सहा ऑगस्टला तुमची लेखी परीक्षा होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, संपूर्ण माहिती व्यवस्थित वाचून घ्यायची. नऊ ऑगस्टला तुमचा अंतिम निकाल या ठिकाणी लावला जाणार आहे.
मित्रांनो, आता आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तुम्ही जर संबंधित तालुक्यातले रहिवासी असाल तेव्हाच तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. जर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊ दे. ठीक आहे, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.